बातमी आहे धावत्या मेल एक्सप्रेसमध्ये घडलेल्या एका अपप्रकाराची. धावत्या मेल एक्सप्रेसच्या बाथरूममध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेला आहे. कसारा आणि Akola दरम्यानचा हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नराधम गजानन चव्हाण नावाच्या या व्यक्तीला kalyan रेल्वे पोलिसांनी अकोल्यातनं अटक केली आहे. आरोपीने kalyan स्टेशनवर या मुलीशी मैत्री केली आणि तिला अकोल्यामध्ये नेलं. Akola रेल्वे स्टेशनवर त्या मुलीला सोडून हा आरोपी पसार झाला होता. अल्पवयीन मुलीने Akola रेल्वे पोलिसांना हा सगळा प्रकार सांगितला. Akola रेल्वे पोलिसांनी kalyan रेल्वे पोलिसांकडे गुन्हा वर्ग केला. हा नराधम गजानन चव्हाण याला kalyan रेल्वे पोलिसांनी अकोल्यातून अटक केली आहे.
दिनांक 29 जून 2025 रोजी kalyan station स्थानकातून एका अनोळखी मुलीला एका गजानन सदाशिवराव चव्हाण या आरोपींना तिला फूस लावून पळून नेलं होतं आणि कसारा ते Akola दरम्यान त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. अशा स्वरूपाचा आम्ही गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्याच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपीला आम्ही त्याचं राहतं गाव शेखापूर, तालुका पातूर, जिल्हा Akola येथे ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.